स्वयंभू nilkanteshwar devasthanच्या वतीने बोलतीये. देवस्थानचे अध्यक्ष आदरणीय शिवदास भाऊ सर्जे आहेत. देवस्थानचे ट्रस्टी आदरणीय नरसिंगजी लगड आहेत. मी देवस्थानची ट्रस्टी सौ विद्या शिवदास सर्जे. श्री स्वयंभू nilkanteshwar devasthan याची स्थापना एकोणीसशे बासष्ट साली झाली. आमचे परमपूज्य गुरुवर्य आदरणीय सासरे शंकरराव रंगनाथ sarje Mama यांच्याकडून या देवस्थानची स्थापना झाली. मामांचा जन्म एकोणीसशे चाळीस सालचा. एका गरीब कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला आणि त्यांच्या पुढच्या आयुष्याची वाटचाल सुरू झाली. या वाटचालीमध्ये त्यांना अनेक अडचणी आल्या. त्याही अडचणीमधून त्यांनी बरंचसं शिक्षण प्राप्त केलं. मॅट्रिक उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांना लगेचच एक फॉरेस्ट ऑफिसर म्हणून लगेचच त्यांना नोकरीत घेण्यात आलं. सरकारी नोकरीच्या आनंदामध्ये त्यांना गाव सोडावं लागलं. मूळचं गाव त्यांचं रांजणगाव सांडस, तालुका शिरूर, गलांडवाडी, तालुका शिरूर. या गावातून त्यांनी नोकरीसाठी पुण्याकडे प्रस्थान केलं आणि त्यांची वेगवेगळ्या ठिकाणावरती बऱ्याच ठिकाणावरून बदली कामगिरी होत आली. सिंहगड घेरा या भागात सेवेमध्ये असताना डावजे डोंगरावरती त्यांना एका सकारात्मक ऊर्जेची प्राप्ती झाली. समाजामध्ये जशा नकारात्मक ऊर्जा आहेत तशा सकारात्मक ऊर्जा पण आहेत. या कदाचित या सकारात्मक ऊर्जा तुमची वाट पाहत असतात, योग्य व्यक्तीची वाट पाहत असतात की ती व्यक्ती आपल्या संपर्कात येईल आणि त्याच्याकडनं काहीतरी कार्य होईल. कदाचित मामांकडनं फार मोठं कार्य होणार होतं. या सकारात सकारात्मक ऊर्जेने त्यांना बरेचदा आवाज दिले. त्या आवाजाचं तथ्य समजेपर्यंत बराच कालावधी गेला. त्यांच्या लक्षात आलं की एक अशी काहीतरी एनर्जी आहे, एक स्पिरिच्युअल एनर्जी, एक धार्मिक एनर्जी की ती आपल्याला खेचतीये आणि ती आपल्याला काहीतरी सांगू पाहतीये. या घटनेतून त्यांच्या लक्षात आलं की आपण ज्या ठिकाणी रोज एकाच ठिकाणी जाऊन बसतोय त्या ठिकाणी आपल्याला ही ऊर्जा जाणवतीये. त्यांनी तिथं शोधाशोध चालू केल्यानंतर त्यांना नंदीची प्राप्ती झाली आणि साहजिकच नंदी आहे म्हणून लिंग आहे, मग लिंगाची प्राप्ती झाली. या गोष्टी सापडायला बराच काळ गेला. त्या काळामध्ये अशा जंगलामध्ये काम करत असताना त्या देवतेचा योग्य तो षोडोपचारे पूजा झाली पाहिजे, पण ती कशी हे त्यांना समजत नव्हतं. कारण डोंगर भाग होता, डोंगर भागातून येणं, परत तिथून जाऊन त्याची पूजा अर्चा करणं थोडीशी त्यांच्यासाठी अवघड बाब होती. परंतु त्या काळात त्या परिस्थितीत अशा हिंस्र श्वापदाच्या सानिध्यात सुद्धा त्यांनी देवाची पूजा कधीही टळू दिली नाही. याच सकारात्मक ऊर्जेने, याच सकारात्मक ऊर्जेच्या साक्षात्काराने कदाचित त्यांना सामाजिक कार्याची वाटचाल सुरू करण्यास प्रभावित केलं आणि एकोणीसशे बासष्ट सालापासून त्यांनी व्यसनमुक्तीचं कार्य हाती घेतलं.
ज्या वेळेला ही सकारात्मक ऊर्जा त्यांना प्राप्त झाली, त्यांच्या मनामध्ये हा विचार आला होता की समाजासाठी आपण असं काय करू शकतो की जो कार्याचा मोठा वाटा होऊ शकतो आणि समाजामध्ये लोकांचा उद्धार होऊ शकतो. बरेच लोक बऱ्याच गोष्टीमध्ये, बऱ्याच कार्यामध्ये काम करतात, परंतु त्यांच्या लक्षात असं आलं की व्यसनाधीन व्यक्तीला व्यसनमुक्त केलं तर त्याचं अख्खं कुटुंब नाही तर अख्खा समाज आपण व्यसनमुक्त केला तर समाज सुधारू शकतो, कुटुंब सुधारू शकतो, समाजाचा उद्धार करू शकतो. आणि खऱ्या अर्थाने बासष्ट सालापासून त्यांनी व्यसनमुक्तीच्या कार्याला सुरुवात केली. सुरुवातीला ज्या लिंगाची त्यांना प्राप्ती झाली, नंदीची प्राप्ती झाली, त्याचं छोटंसं का होईना मंदिर स्थापन केलं पाहिजे यासाठी खर्चाची बाब त्यांच्या लक्षात आली. त्यावेळेला त्यांनी स्वतःच्या कुठल्याही सुखसोयीचा, भौतिक सुविधांचा विचार न करता कर्ज काढून, दागिने गहाण ठेवून, काही दागिने मोडून, जे काही करता येईल ते सगळं सर्वतोपरी करून एक छोटंसं मंदिर सुरू केलं. या मंदिरामध्ये सामान्य लोकांची यायला सुरुवात झाली. लोकांना हळूहळू समजायला लागलं की शिवलिंगाची प्राप्ती झालेली आहे, स्वयंभू शिवलिंग आहे, तिथे एक जण सेवा करत आहे, तर आपण त्या संधीचा फायदा घेऊन तिथं आपण जाऊयात आणि भक्तिभावाने नमस्कार करून येऊयात. असं म्हणता म्हणता एकाचे दोन आणि माउथ टू माउथ पब्लिसिटी होऊन लोक तिथं दर्शनाला जाऊ लागले. मामांना आत्मसाक्षात्कार झालेला, ऊर्जा तर त्यांना प्राप्त झालेली होती, त्यांना आत्मसाक्षात्कार त्यांच्या आत्म्याने त्यांना सांगितलं समाज उद्धारासाठी व्यसनमुक्ती आपण सुरू करूयात, ती त्यांनी सुरू केली. हळूहळू एकाचे दोन, दोनाचे तीन असे होता होता व्यसनमुक्ती कार्यामध्ये यश यायला लागलं. परमेश्वराचा वरदहस्त त्यांच्या डोक्यावरच होता जणू की व्यसनमुक्ती कार्यामध्ये त्यांना यश यायला लागलं. लोकांना समजायला लागलं एकही पैसा खर्च करायचा नाहीये, शिवाय व्यसनमुक्ती पण होतीये. या आशेने आणि या भावनेने लोक त्यांच्यापर्यंत जायला सुरुवात झाली. अनेक गोरगरीब कुटुंब अनेक समस्या घेऊन जाऊ लागले की मामा तुमच्याकडून व्यसनमुक्ती होतीये तर आमच्या अनेक अडचणीही दूर होतील. ज्या श्रद्धेने आपण म्हणतो की सकारात्मक ऊर्जा खूप छान काम करून जाते, मामा म्हणायचे व्यसनमुक्ती मी काम करतोय परंतु तुमच्या घरच्या अडचणींसाठी सुद्धा मी तुम्हाला भस्म देतो, कदाचित तुमच्या अडचणी त्याही दूर होतील. असं करता करता भाविकांच्या सगळ्याच अडचणी दूर व्हायला लागल्या आणि व्यसनमुक्ती हा तर आपला मेन उद्देश आणि मेन सामाजिक कार्य त्यांनी स्वीकारलेलंच होतं. त्यांच्या कार्यामध्ये भरपूर लोकांनी योगदान दिले. जे आत्ता दिवंगत आहेत त्या कार्यामध्ये ज्या वेळेला त्यांना सहकार्याची गरज होती त्यावेळेला एकाचे दोन, दोनाचे तीन अनेक लोक त्यांच्या संपर्कात येऊ लागले. मग कुणी मंदिराची जागा साफ करायला मदत करायचं, कुणी पाणी आणून द्यायला मदत करायचं, कुणी मामांना पूजेसाठी मदत करायचं. असं करता करता एक चार दगडींमध्ये आणि चार पत्र्यांमध्ये देवस्थानची निर्मिती झाली.
आणि एक छोटेखानी मंदिर उभारलं गेलं. लोकांची ये जा सुरू झाली, तसतसं पायवाटही सापडायला लागली. पायवाटेवरून लोकांनी जायचं, लिंगाला पाणी घालायचं, आदराने श्रद्धेने नमस्कार करायचा, मामी मामांकडनं भस्माचा प्रभाव घ्यायचा आणि तो प्रभाव घेऊन घरी जायचं. लोक ज्या श्रद्धेने, ज्या विश्वासाने भस्माचा प्रभाव घेऊन जात होते, त्या श्रद्धेने त्यांच्या सगळ्या शंकाही दूर होत होत्या, अडचणी दूर होत होत्या आणि व्यसनमुक्ती तर शंभर टक्के होत होती. या कार्यामध्ये त्यांच्या पत्नी गुरुमाता शालिनी सर्जे यांचा खूप मोठा वाटा. जसे भाविक त्यांना येऊन जोडले गेले, त्यांचं योगदान होतं, तसंच त्यांच्या कुटुंबांचंही योगदान खूप मोठं होतं. त्यांची चार अपत्य, त्यांच्या पत्नी, या सगळ्यांनी या कार्याला सर्वतोपरी मदत मदत केली, सर्वतोपरी हातभार लावला आणि मामा हे कार्य करण्यास जास्तीत जास्त पुढे सरसावले. कालांतराने स्वतःचा फंड मोडून, स्वतःची नोकरी सोडून, स्वतःचं घर गहाण ठेवून काढलेल्या पैशामध्ये मंदिराची निर्मिती व्हायला लागली. त्याच पद्धतीमध्ये लोक इथे येत आहेत, तर मग आपण मंदिराच्या अवतीभोवती सोयी करणं गरजेचं आहे, म्हणून मग विहिरी खोदायला सुरुवात झाली, गोपालन करायला सुरुवात झाली, वनस्पतींची लागवड करायला सुरुवात झाली. मामांनी एक दक्षता घेतली की डोंगरावरती आपल्याला साक्षात्कार झालेला आहे, याचा अर्थ आपल्याला पर्यावरणाचा कुठलाही घात करायचा नाहीये. पर्यावरणाचं कुठलंही नुकसान न करता देवस्थानचं कार्य अहोरात्र चालू झालं. आणि बघता बघता जवळजवळ तीस ते पस्तीस वर्षामध्ये, तीस ते पस्तीस वर्षाच्या कालावधी दोन कोटीची व्यसनमुक्ती झाली मोफत. की आपण त्या लोकांकडनं काहीच घेत नाही आहोत. गोरगरीब जनता आहे, मुळात येणारं कुटुंब हे सगळं सोनं नाणं मोडून पैसा खर्च करून संपवून झाल्यानंतर आपल्याकडे येणारी कुटुंब आहेत. कधी कधी तर त्या कुटुंबांना जाण्याचे पैसे पण नसतात, देवस्थान ते प्रोव्हाइड करतं. अशा पद्धतीने मामांनी व्यसनमुक्ती केली. व्यसनमुक्तीचं कार्य वाढत गेलं. त्यांनी शिष्यत्व द्यायला सुरुवात केली आणि आज त्यांचे दीक्षा दिलेले हजारो शिष्य आहेत. ते दर सोमवारी स्वतःहून स्वतःचं काम बाजूला ठेवून या सेवेमध्ये मदत करायला आजही येतात. दोन हजार तेरामध्ये मामांनी केलेल्या कष्टाचा विषय असा झाला की तेरा तास बैठक, चौदा तास बैठक, कुठलाही भाविक रात्री बाराला आला तरी व्यसनमुक्ती करायची, कुठला भाविक पहाटे साडेतीनला आला व्यसनमुक्ती करायला तरी त्याची व्यसनमुक्ती करायची. स्वतःच्या शरीराची कुठलीही काळजी न करता, कुटुंबाकडे लक्ष न देता सर्वस्व त्यांनी सगळं व्यसनमुक्तीच्या कार्याला समर्पित केलेलं होतं. या त्यांच्या अतिबैठकीमुळे किंवा काही त्यांना थोडेसे शारीरिक व्याधी सुरू झाले, परंतु ते स्वतः एवढे सकारात्मक ऊर्जा प्राप्त झालेली व्यक्ती असल्या कारणामुळे ते देह ठेवणार आहेत आणि कोणत्या दिवशी ठेवणार आहेत हे त्यांनी आधीच सांगून टाकलं.
त्याप्रमाणे त्यांनी सांगितलं होतं की वैकुंठचा राजा येणार आणि मी त्यांच्यासोबत जाणार. त्यांनी सांगितलेल्या तारखेलाच बरोबर त्यांनी स्वतःचा सांगून देह ठेवला की मी आज वैकुंठाचा राजा आल्यावर मी जाणार आहे. आणि जाताना ते हेही सांगून गेले होते की मी सगळ्यांना लवकर भेटायला येणार आणि सगळ्यांसोबत जेवण करणार. त्याप्रमाणे बरोबर अठरा ऑगस्ट दोन हजार तेरा रोजी रोजी त्यांनी देह ठेवला आणि बरोबर त्यांनी सांगितल्याप्रमाणे गोकुळ अष्टमीचा दिवस, त्या दिवशी त्यांचा दशक्रिया आला. अनेक लोक त्यांच्या दशक्रियेचं अन्नदान जेवून गेले, म्हणजे मामांसोबत खाऊन गेले. मामांनी देह ठेवल्यानंतर त्यांचं जे कुटुंब आहे ते सगळं संस्कारक्षम या धार्मिक क्षेत्रामध्ये सगळ्यांनीच अतोनात सहकार्य केलेलं होतं. त्या युक्तीप्रमाणे त्यांचे मोठे चिरंजीव शिवदास भाऊ सर्जे जे तुमच्या समोर आता आहेत, त्यांनी त्यांच्या गादीवरती बसायला सुरुवात केली आणि व्यसनमुक्तीला सुरुवात केली. या योगदानामध्ये त्यांचेही छोटे बंधू संतोष शंकरराव सर्जे यांचंही योगदान मोठं आहे. त्यांचा अकस्मात मृत्यू झाला आणि भाऊंवरती सगळी जबाबदारी येऊन पडली. त्यानंतर गेली बारा वर्ष आता भाऊ स्वतः व्यसनमुक्तीचं कार्य सांभाळत आहेत आणि आत्ता आपला व्यसनमुक्तीचा आकडा हा पावणे तीन कोटी लोक यांची व्यसनमुक्ती यांनी केलेली आहे आणि या व्यसनमुक्तीचा सक्सेसफुल आकडा हा पावणे तीन कोटीचा आहे. आत्ता आपल्याकडे त्याचं रेकॉर्ड आहे. आता आपण पूर्वी वरती जाण्यासाठी काही सोय नव्हती, तर आता ट्रॅक्टरची सोय आहे. पाच सहा विहिरी खोदलेल्या आहेत. हे खूप मोठं आश्चर्य आहे की एवढ्या उंच डोंगरावरती या पाच सहा विहिरींना पाणी आहे आणि ते पाणी आपण भाविकांसाठी वापरतो. मोठी गोशाळा आहे, दुर्मिळ वनस्पतींची लागवड आपण दरवर्षी करतो. पर्यावरणाची हानी न होता काम चालू ठेवण्याचा वारसा हा भाऊंनी पण जपलेला आहे. दरवर्षी वृक्षारोपणही केलं जातं, भाविकांसाठी सोय केली जाते. भाविकांसाठी मोठे हॉल बांधलेले आहेत. एका हॉलमध्ये कमीत कमी तीन चारशे लोक आराम करू शकतील, झोपू शकतील एवढी व्यवस्था आहे. ब्लँकेट, सतरंजा आणि मोफत अन्नदान आपल्याकडे चालू आहे. एका दिवशी जवळजवळ अडीचशे तीनशे किलो तांदूळ जातो, एवढे भाविक आपल्याकडे आता येतात आणि हे रोजचं मोफत अन्नदान आजही सुरू आहे. अन्नदान सुरू आहे, गोशाळा सुरू आहे, दुर्मिळ वनस्पतींची लागवड सुरू आहे, विहिरींचे कामं सुरू आहेत. शिवाय ज्या डागडुजी आहेत त्याही वर्षानुवर्ष केल्या जातात. शिवाय मामांनी त्या काळामध्ये उभारलेल्या मूर्त्या ज्या आहेत त्या जवळजवळ बाराशे मूर्ती वरती स्थापन केलेल्या आहेत. त्या सगळा ऐतिहासिक वारसा जपणारे आहेत, धार्मिकता जपणारे आहेत. भाविकांना आनंद होतो हे बघून की आजकालच्या पिढीला या गोष्टी माहिती नाही आहेत, परंतु तुमच्या इथं आल्यानंतर आम्हाला महाभारत आणि रामायणातले प्रसंग पाहायला मिळतात आणि आम्हाला मुलांना ते सांगायला मिळतात. हे लोक खूप प्राऊड फील करतात. काही लोक ट्रेकिंगसाठी येतात, काही दर्शनासाठी आणि व्यसनमुक्ती आपल्याकडे रोजच सुरू आहे. सोमवारी सर्वाधिक व्यसनमुक्ती होते. या व्यसनमुक्तीच्या कार्याला एकसष्ट वर्ष पूर्ण झालेले आहेत आणि बारावी मामांची पुण्यतिथी आहे.
त्यानिमित्ताने तीन तारखेला आता तो एकसष्ट वर्ष पूर्ण झाल्यानंतरचा कार्यक्रम आपण करत आहोत आणि त्यानिमित्ताने पंचक्रोशीतल्या सगळ्या उत्कृष्ट लोकांना, उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या लोकांना आपण सन्मानित करत आहोत, योगदान करणाऱ्या लोकांना सन्मानित करत आहोत. आपणा सगळ्यांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी या कार्यक्रमाला यावं आणि तुमचं सानिध्य आम्हाला लाभावं एवढीच विनंती. धन्यवाद.